वरुणाय नमः. स्थापित धूपम समर्पयामी. दोन वेळा तामनात पाणी सोडा. पेढ्यांचा नैवेद्य दाखवा. स्थापित दीपम समर्पयामी. खर्वोक्त नैवेद्यम समर्पयामी. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्कार करायचा आहे. आता मुलाच्या वडिलांनी सुपारी फोडायला यायचंय पुढे.
या सुपारी फोडण्याच्या समारंभामध्ये आपण सगळेजण आवर्जून उपस्थित झालात त्याबद्दल आधीच मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते. खरं तर star pravah ही वाहिनी दरवेळेला रसिक प्रेक्षकांसाठी काहीतरी वेगळं अजब घेऊन येत असते आणि अशा मालिका प्रेक्षकांनाही मनापासून आवडतात, आपल्या जवळच्या वाटतात. हळद रुसली कुंकू हसलं म्हणजे आपल्याला शहरात राहणाऱ्या लोकांना नेहमी गावाकडची ओढ असते नाही का, सुट्टी मिळाली की गावाला पळायचं. इथे बरेचसे कोकणातले असतील किंवा विदर्भातले असतील की सुट्टी मिळाली की जायचं आपल्या गावाला आणि आपल्याला ती माती सतत खुणावत असते की इथे या, इथे या. मात्र इथे काहीतरी वेगळं घडणार आहे या मालिकेत निश्चितच, कारण अं, आपल्या मातीशी नाळ घट्ट असलेली आणि शेतकरी असल्याचा अभिमान असणारी कृष्णा एकीकडे आहे आणि दुसरीकडे शहराचा अभिमान असलेला आणि त्याबरोबरच खेड्याविषयी अत्यंत तिटकारा असलेला दुष्यंत दुसरीकडे आहे. आणि कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचीही भेट घडते. नेमकं काय घडणार आता दोघांमध्ये, म्हणजे कृष्णाचं मातीचं मन नक्की दुष्यंताचं मन वळवणार का आणि त्याला खेड्याविषयी आपुलकी प्रेम अं, वाढवण्यासाठी मदत करणार का?
मग काय, आमच्या होणाऱ्या सुनबाई झाल्या का तयार?
ही काय झाली की तयार?
बाई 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 बाई, कृष्णे, कुणाची नजर नाही लागत. मग झाली का मनाची तयारी पक्की? वैल वैल, एकदा का आमच्या घराचा उंबरठा वलांडला की समधी तयारी पक्की होईल मनाची. <laughs> मग फोडायची का सुपारी?
बायजाबाई, म्हणजे अं, नक्की अं, नक्की वाटतंय ना तुम्हाला? एकदा विचार करा ना.
आमच्या विचारावर शिक्का मोर्तब झाला इनबाई.
अहो पण ही पोरगी म्हणजे.
विषय संपला. आमच्या दुष्यंतला आणि आमच्या दुष्यंतची हळद आणि कुकू कृष्णेलाच लागली.
चला, वधूवरांनी गणपती पूजन आणि वरुण पूजनासाठी बसायचं.
तू का मागं उभा ये की पुढं, चल.
जीव गुदमरतोय माझा इथे. आवरा काय ते पटापट.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपती देवताभ्यो नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. तिकडे मी या इथे व्हायचंय. दोन वेळा तामनात पाणी सोडायचंय. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्थापित धूपं समर्पयामि. स्थापित दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे प्रतिष्ठापित गुडोपार नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्करोमि. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वराबा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम तत्वायामि ब्रह्मणा वंदमान सदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेळमानवर्ण्य बुद्धिरुषं समानायु प्रमोषेः. वरुणाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. वरुणाय नमः. स्थापित धूपं समर्पयामि. दोन वेळा तामनात पाणी सोडा. पेढ्यांचा नैवेद्य दाखवा. स्थापित दीपं समर्पयामि. खर्वोक्त नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्कार करायचा आहे. आता मुलाच्या वडिलांनी सुपारी फोडायला यायचंय पुढे. हळद सुपारीवर वाहा. गंध फुल देतो ते वाहा. सुपारी फोडा. हो, उभे राहा. मुलीला साखरपुडा द्यायचा आहे.
या इथे सुपारी फोडण्याचा विधी संपन्न झालेला आहे. सगळ्यांचं तोंड गोड करायला हरकत नाही.
हम्म. पण कृष्णे एखादा फक्कड उखाणा होऊन जाऊ दे. गुरुजी माईक द्या त्यांना.
शेती माझी आई, कष्ट माझा बाप. दुष्यंतरावांशी लगीन झालं तरी बी सुटणार नाही कधी काळ्या मातीशी गाठ.
वा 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 वा, सुपारी फोडण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि सगळ्यांचं तोंड आम्ही मिठाईने गोड करणार आहोत, तर याचा आस्वाद घ्यावा. मी कोल्हापुरे आणि रांगणे पाटील कुटुंबियांना विनंती करते की पुढच्या कार्यक्रमासाठी आमच्या बरोबर इथे बसावं. आणि दुष्यंत आणि कृष्णा, तुमच्या मनात नेमकी काय घालमेल चालू आहे ती सुद्धा आम्हाला जाणून घ्यायचंय. पण आता तुम्ही हसताय आणि तिथे हळद रुसलेली आहे, कुंकू हसवण्याचा प्रयत्न चालूच आहे, तो सात जुलैपासून आम्ही पाहणार आहोत. नक्की दोघांच्या भूमिका काय आहेत? म्हणजे आम्ही आता प्रोमो बघितला आणि त्यातनं काहीतरी शोधण्याचा प्रयत्न केला पण तरी कळत नाहीये. तर दुष्यंतपासून सुरुवात करूया आपण.
खरं तर लेडीज फर्स्ट असायला हवं, पण ठीक आहे. दुष्यंत रांगणे पाटील असं माझ्या पात्राचं नाव आहे आणि सगळ्या फॅमिलीपासून लांब शहरामध्ये राहतो. गावाशी त्याची जी नाळ आहे ती तुटलेली आहे. त्याला अजिबात आवडत नाही गावात यायला. मला असं वाटतं की झाडापासून तुटलेलं पान कसं असतं, जे वाऱ्याने उंच उंच उडत असतं, त्याची उंची वाढत नाही पण ते उंच जात असतं. आणि झाड कारण जमिनीशी कनेक्टेड असतं, ते उंच उंच होत राहतं. तसं माझं आहे की माझी नाळ तुटलेली आहे, मी खूप अचीव करतो आहे पण सक्सेसफुल त्याला म्हणता येणार नाही. आणि काही कारणामुळे मला पुन्हा यावं लागतं गावाकडे. आमचं कुंकू हसतं. आता काय आहे, हळद रुसली म्हणजे काय, कोण नेमकं रुसतंय, कोण हसतंय, हे सगळं तुम्हाला सात जुलैपासून मालिकेमध्ये बघायला मिळेलच.
आणि कृष्णाच्या भूमिकेमध्ये समृद्धी केळकर. समृद्धी.
राम राम मंडळी, म्या कृष्णा भैरवनाथ कोल्हापुरे. बरे का समज? नाही, आपण आपण लई दिवसांनी भेटायलो ना म्हणून विचारलंय.
तर मी कृष्णा कोल्हापुरे ही भूमिका करते. अतिशय अ, समंजस, शांत, जिला शेतीची आवड आहे, अ, गुरांविषयी प्रेम आहे, तिला कर्तव्याची जाणीव आहे, फॅमिलीला सांभाळणारी आणि सगळ्यांवर प्रेम करणारी अशी कृष्णा. अ, एक अडीच तीन वर्षानंतर पुन्हा एकदा मालिका विश्वात येते. सो खूप जास्त एक्सायटेड आहे आणि अ, अक्षरशः म्हणजे दडपण तर आहेत, पण अ, मला खात्री आहे आधीच्या भूमिकांवर जसं लोकांनी प्रेम केलं तसं याही भूमिकेवर लोक प्रेम करतील. Thank you so much.
Dushyant आणि कृष्णा, तुम्ही इथेच थांबा, कारण आता मला बाळजाबाईंना आणि आढळरावांना सुद्धा इथे आमंत्रित करायचं आहे. तर पूजा पवार साळुंके आणि आस्ताद काळे म्हणजे अर्थात या मालिकेतल्या बाळजाबाई आणि आढळराव या दोघांनाही मी रंगमंचावर आमंत्रित करते. आता इथे पहिला प्रश्न मला बाळजाबाईंनाच विचारावा लागणार, एवढा दरारा आहे. <laughs> आता आम्ही प्रोमोमध्ये पाहिलं की गावामध्ये एकूणच दरारा असणारच तुमच्या, म्हणजे एकूणच भूमिकेवरनं असं वाटतंय. नेमकं काय आहे हे पात्र आणि काय नेमकं मनात चालू आहे कृष्णाविषयी?
खरं तर सर्वांना तुम्हाला नमस्कार. बाळजाबाई हे असं कॅरेक्टर आहे की तिचं स्वतःवरती अतिशय प्रेम आहे आणि स्वतःनंतर मग मुलावरती प्रेम आहे आणि मुलानं मुलानं आपल्या मनासारखं सगळं वागावं असं तिला वाटतं. तसंच सगळ्या चार पाच गावांचा कारभार तिच्याकडे आहे आणि ती जो निर्णय घेते तो काळ्या दगडावरची रेघ आहे, असं तिचा तो सगळा रुबाब आहे. आणि आपण आता प्रोमोमध्ये बघितला तो रुबाब त्या प्रोमोद्वारे दाखवण्यात आला आहे आणि याच्यातूनच बाळजाबाई काय आहे हे तुम्हाला सर्वांना दिसलं असेल. पण यामध्ये जे जसजसं आम्ही शूटिंग करतोय किंवा जसजशी स्टोरी पुढे येते, तर मी स्टोरी तुम्हाला सांगणार नाही कारण तुम्हालाच बघायचंय पुढे, पण थोडंसं सांगते की बाळजाबाई नुसतीच याच्यामध्ये विलन नसून तिला तिच्या मुलावरती अत्यंत प्रेम आहे. त्यामुळे ह्या ही भूमिका करताना मला खूप वेगवेगळ्या म्हणजे आपले कंगोरे दाखवण्यात येतील असं मला वाटतंय. कारण प्रत्येक माणसाशी डील करताना तिचा अभिनय वेगळा आहे. म्हणजे घरामध्ये जाऊ आहे, दीर आहे, धीरांचा मुलगा आहे, गावामध्ये ती कशी वागते, मुलाबरोबर कशी वागते आणि तिला शह देणारी आपली जी हिरोईन आहे कृष्णा, ही गावामध्ये आता तयार झालेली आहे आणि हिचा बंदोबस्त कसा करायचा या विचारात सध्या बाळजाबाई आहे. तर खूप मजा येते हे करताना, खूप इंटरेस्टिंग आहे. अम, म्हणजे मी आजपर्यंत सिनेमे केले किंवा ह्याच्या आधी सुद्धा खूप भूमिका केल्या. अम, प्रत्येक भूमिकेवरती अभिनय, अ, भूमिकेचा अभिनय करताना, अ, आपले कॅरेक्टर करताना अभिनेत्याला किंवा अभिनेतीला, अ, अभिनेतीला खूपच अ, असं वाटत असतं की बाबा अ, आता काय आहे, आता काय आहे. तसंच मलाही वाटतंय, कारण अ, ह्याच्या आधीच्या भूमिकाही खूप छान होत्या, पण ही सुद्धा जरा वेगळी आहे, डॅशिंग आहे, डॉन सारखी आहे. त्याच्यामुळे खरंच स्टार प्रवाहाचे खूप खूप शुभ अ, हे म्हणजे आभार आणि अ, आमच्या स्मृती मॅमचे पण खूप खूप आभार की मला हा असा डॅशिंग रोल मिळाला आणि मला खूप मजा येते करताना. आणि हे कॅरेक्टर जे आहे हे कोल्हापूरचे आहे आणि माझे रूट्स जे आहेत, मी कोल्हापूरची आहे, त्याच्यामुळे त्यातल्या एक एक बारीक गोष्टी मला काढता येतात, कारण लहानपणापासून मोठी होईपर्यंत प्रत्येक कॅरेक्टर मी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मला कॅरेक्टरचा काहीतरी अभ्यास केलेला आहे बऱ्याच अनेक, त्याच्यामुळे त्यांचं काहीतरी पकडून मला याच्यामध्ये वापरता येतं आणि हा मला फायदा कोल्हापूरच्या भाषेचा किंवा मी कोल्हापूरची असल्याचा मला होतोय. आणि मला खूप खात्री आहे की हे प्रत्येकाला आवडणारी स्टोरी आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या कॅरेक्टरशी रिलेट करणारी ही स्टोरी आहे, तर सर्वांना आवडेल आणि आपल्याला आपण त्याचा आस्वाद घ्यावा. सात जुलैपासून स्टार प्रवाहावर दुपारी एक वाजता आमची मालिका halad rusli kunku hasla. Thank you.
वा वा. अ, आढळराव, <laughs> एकूणच घरांमध्ये सासरे प्रेमळ असतात किंवा थोडीशी सुनेची बाजू घेत असतात वगैरे, असं चित्र एकूण घरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मात्र आता या घरात आम्हाला काय पाहायला मिळणार आहे, रांगणे पाटील कुटुंबियांमध्ये आम्हाला काय पाहायला मिळणार आहे, म्हणजेच आढळरावांची भूमिका कशी असणार?
अ, सर्वप्रथम मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. स्टार प्रवाह बरोबर माझं नातं किंवा मी स्टार प्रवाह ह्या कुटुंबाचा जवळजवळ तेरा वर्षांनी पुन्हा एकदा भाग झालोय पुढचं पाऊल या मालिकेनंतर, ह्या मालिकेच्या निमित्ताने. अ, ही भूमिका स्वीकारण्यामागे हे एक महत्त्वाचं कारण होतंच की पुन्हा एकदा स्टार प्रवाह या आघाडीच्या वाहिनीवर अ, काम करता येईल. दुसरं म्हणजे मराठी भाषेवर माझं अमर्याद प्रेम आहे आणि मराठी भाषा ही अ, किती अंगांनी किती ढंगांनी बोलली जाऊ शकते हे एक नट म्हणून अ, स्वतःला जोपासून बघायला, चोखंदळून बघायला अ, संधी फार कमी वेळा मिळते. आता कोल्हापुरी ढंग म्हणल्यावर, अस्सल मातीतला म्हणल्यावर तो बोलायचा चान्स कोण सोडेल हो. तर हे एक महत्वाचं कारण होतं. आणि अ, सगळ्यात सगळ्यात महत्वाचं कारण मला असं वाटतं की अशा प्रकारची भूमिका आजपर्यंत मी कधी केली नव्हती. म्हणजे माझ्या चेहऱ्यावर एक जन्मजात किंवा उपजात, माझ्या आईच्या भाषेतच सांगायचं तर हा माज कधी जाणार रे चेहऱ्यावरचा, हा असल्यामुळे हे असं दबलेलं पात्र साकारणं हे एक नट म्हणून मला खूप आव्हानात्मक वाटलं. आढळरावांविषयी सांगायचं झालं तर या रांगणे पाटील कुटुंबामध्ये आढळरावांचं स्थान अजिबात आढळ नाही, ते पार रसातळाला गेलेलं आहे. म्हणजे आत्ता सुद्धा बायजाबाई कोणाशी कसं इंटरॅक्ट करायचं हे सांगत असताना नवऱ्याला विसरले आहे, तुम्ही बघितलं असेल, इतकं त्याचं महत्व कमी आहे या कुटुंबामध्ये. <laughs> हो, मजा करताय ताई. <laughs> नाही पण म्हणजे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारचं पात्र रंगवायला मूलभूत माझ्यासारख्या स्वभावाच्या नटाला, माणसाला खूप मजा येऊ शकते हे माझ्या लक्षात आलं. मगाशी अभिषेक म्हणला ते एक पान ज्याची नाळ तुटली आहे ते वाऱ्यावर स्वार होऊन प्रगती या नावाखाली खूप उंच उंच उडतंय, पण त्याची झाडापासून नाळ तुटली आहे, त्या झाडाला अनेक वेगळ्याच फांद्याही फुटल्या आहेत, त्या झाडाला काही बांडगुळही येऊन लागली आहेत, पण त्या झाडाची मुळं, त्या कुटुंबाची मुळं अजूनही मातीशी जपून ठेवली ती आढळरावांनी. त्यामुळे हे अनेक पैलू दाखवायची संधी अर्थात आमच्या आमचे पटकथा, संवाद आणि कथालेखक इतके ताकदीचे असल्यामुळे हे सगळे पैलू दाखवायची संधी हळूहळू मिळतच जाईल. आता ते कसं दाखवलं जाईल हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला नियमितपणे आमची मालिका halad rusli kunku hasla ही पाहावीच लागेल आणि पहा, प्लीज पहा. Thank you.